कुख्यात गुंड दाऊद इब्राहिम याच्या नातेवाईकाच्या लग्न सोहळ्यात मंत्री, आमदार, पोलीस अधिकारी सहभागी झाल्याचा मुद्दा आज विधान परिषदेत गाजला. विरोधी पक्ष सदस्यांनी या आरोपावरून हौद्यात येऊन गदारोळ केला तसंच घोषणाबाजीही केली. या संदर्भात सरकारनं एसआयटी स्थापन करण्याचा निर्णय घेतला असल्याचं मंत्री शंभूराज देसाई यांनी जाहीर केलं. कोणत्याही मंत्र्याचा या प्रकरणात सहभाग नाही तसंच सरकार कोणालाही पाठीशी घालणार नाही, अशी ग्वाही त्यांनी दिली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या संदर्भात परिषदेत निवेदन दिलं. हे प्रकरण दोन हजार सतरा अठरामध्ये नाशिकमधल्या मुस्लिम समाजातल्या प्रतिष्ठित व्यक्तीच्या मुलाच्या विवाहप्रसंगाचं असल्याचं ते म्हणाले. या प्रकरणाची यापूर्वीच चौकशी झाली आहे. संबंधित मंत्र्यांचा यात काहीही सहभाग आढळलेला नाही, त्यामुळे असे बेछूट आरोप करणाऱ्यांनी माफी मागावी, असं फडणवीस म्हणाले. या विषयावर वारंवार मागणी करूनही बोलण्याची संधी दिली जात नाही, विरोधकांना सभागृहात बोलू दिलं जात नाही, एकतर्फी कामकाज चालवलं जातं, असा आरोप करत विरोधकांनी कामकाजावर बहिष्कार टाकला.